राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात प्रचाराचा आई गावदेवी मातेला श्रीफळ वाढवून तुम्ही येथे सुरुवात करीत आहात प्रचाराची. यापुढील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची रणनीती कशी असेल?
नमस्कार. आज वाडा शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या आई गावदेवी मातेच्या चरणी सर्व उमेदवार आणि आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज साकडं घातलेलं आहे आणि या ठिकाणी श्रीफल वाढवून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा शुभारंभ आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि यानंतर आमचे ज्या ठिकाणी 7 वार्डामध्ये जे उमेदवार आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीने, शांततेने आमची भूमिका सर्व मतदारांना समजावून सांगून या वाडा शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जी जी भूमिका योग्य असेल, चांगल्या पद्धतीने मतदारांना पटवून आमचे सर्व उमेदवार पटवतील, आमचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी ही भूमिका पटवतील आणि त्यानंतर त्यांना आम्ही आमच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी आवाहन करणार आहोत.
आपण वाडा शहरातील नगरपंचायत निवडणुकीसंदर्भात जे 7 उमेदवार नगरसेवक आणि नगरसेविका पदासाठी उभे केलेले आहेत, आपल्याकडे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपण दिलेला नाही, तर आपला सहकार्य कोणाला असेल?
आमच्याकडे नगराध्यक्ष पदासाठी 2 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरले होते. त्यापैकी एक उमेदवार आमचा 7 नंबर वार्डामध्ये लढत आहेत, रिद्धी भोईर, त्यामुळे त्यांचा अर्ज आम्ही माघारी घेतला. आणि त्यानंतर दुसरा आमचा रंजिता प्रफुल्ल पाटील हा उमेदवार होता. तो काही तांत्रिक अडचणीस्तव आम्ही त्यांचा उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. मात्र वरच्या नगराध्यक्ष पदासाठी आम्ही अजूनही कोणाला पाठिंबा तसा जाहीर केलेला नाही. यथावकाश आमच्या वरिष्ठांशी बोलून त्या संदर्भात आमची आम्ही भूमिका जाहीर करू.
प्रत्येक राजकीय पक्षांनी 2-3 मुद्दे समोर ठेवून, म्हणजेच तलावाचं सुशोभीकरण असेल किंवा आणखीन काही 2-3 मुद्दे असतील, तर राष्ट्रवादी पक्षातर्फे आपले काही अजेंडे दुसरे असतील का?
नक्कीच अजेंडे आहेत, विकासाचाच अजेंडा आहे. त्याचबरोबर आपण सांगितला तलावाच्या सुशोभीकरणाचा मुद्दा, मात्र ते करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे रहिवासी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची तकलीफ होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. त्यानंतर अतिशय ज्वलंत मुद्दा या वाडा शहरामध्ये म्हणजे सध्या गाजतोय तो वाढीव करासंदर्भात. तर नागरिकांना या माध्यमातून सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचा वाढीव कर आणि त्याचा भार या नागरिकांना पडू नये यासाठी आम्ही पुरेपूर काळजी घेऊ आणि योग्य ते सुयोग्य अशी करवाढ या ठिकाणी होऊ नये आणि योग्य कर जो आहे तो नागरिकांना द्यावा, ही आमची प्रमुख मागणी यामध्ये असेल. त्याचप्रमाणे आपण बघतोय, आम्ही एक वचननामा या ठिकाणी जाहीर करतोय आणि त्यामध्ये कुठल्याही पक्षाने हे सांगू शकलेले नाहीत. त्या पद्धतीने आम्ही सर्वसमावेशक या वाडा शहराचा सुनियोजित विकास व्हावा यासाठी हा वचननामा आम्ही इथे मांडत आहोत या निवडणुकीच्या माध्यमातून. आणि हा वचननामा येत्या 5 वर्षामध्ये आमच्या उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पुरा करण्याचा एक वचन या ठिकाणी आम्ही सर्व नागरिकांना देत आहोत.
धन्यवाद.